डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त वीटभट्टी कामगारांच्या मुलांना भोजनदानासह मिठाई वाटप. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील म्हारोळा येथे एक हात मदतीचा थोडेसे गरिबांसाठी पण या उपक्रमांतर्गत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती प्रभाव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं अन्नदान वाटप करून साजरी करण्यात आली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मधुकर सोनाजी बर्फे म्हारोळा यांच्या हस्ते पैठण तालुक्यातील म्हारोळा परिसरात वीटभट्टी कामगारांच्या मुलांना अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी गोरगरिबांच्या लेकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने दोन घास चिमुकल्यांना देऊन माणुसकीचे दर्शन घडवण्याचं कार्य त्यांनी केलं आहे. सामाजिक उपक्रम राबवून महापुरुषांना अभिप्रेत असलेले छोटेखानी कार्य संस्थेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मागील 2 वर्षापासून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली असून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मधुकर बर्फे म्हारोळा हे वेळोवेळी आर्थिक दुर्बल घटकातील गोरगरीब गरजवंत जनतेला मदत करण्यात त्यांचा हात पुढेच असतो. सण उत्सव निमित्ताने अन्न, धान्य, वस्त्र दान करत असतात. बिडकीन चितेगाव परिसरात अशी स्थिती दिसून येत आहे. भविष्यात गोरगरिबांच्या लेकरांसाठी विविध प्रकारच्या सेवा देण्याचा त्यांचा मानस असून लवकरच ते या कार्याला सुरुवात करतील असं त्यांनी स्पष्ट केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अन्नदान वाटप करतेवेळी संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार मधुकर बर्फे व त्यांच्या पत्नी सौ कल्पनाताई बर्फे यांनी आपल्या हस्ते चिमुकल्यांना अन्नदान यावेळी वाटप करण्यात आलं. PM न्यूजकरिता मी राम बिडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र.